Hi guys, welcome back to my new vlog. तर आज आहे गणपतींचा दुसरा दिवस आणि चला आता आपण व्लॉगला स्टार्ट करूया. आपण पूर्ण दिवसामध्ये आज काय काय करतो ते बघूया आता पुढे. आणि ह्याची बघताच बघाच चालले. हा बघा पसारा बघा, खाली पत्ते खेळायला बसले सकाळच. ते बघा येडा मुलगा, आमचा वेडा मुलगा आहे हा. इकडं हाय कर, हाय कर, लवकर हाय कर. इथं आता यांचा फोटोशूट चालले.
कशी कुठे गणपती जवळ का रे? कशावर?
स्पेशालिटी चिल्ली काल प्रेयसनी बनवलेली म्हणून आज मी बनवते.
व्हिडिओसाठी फक्त काम करते, बाकी काय नाही करत काम.
व्हिडिओ बनसल्यावर मी काढते करते काही काम.
विषय माणसाला करते नाही ना, नाही ना मानसी बघ नाही सांगितलं ती.
आता स्वतः काय रे ब्लॉग साठी मुद्दाम गाठलायला आले आता काय हो, मुद्दाम आता गाठा मारतो. इकडे गरमागरम भजी.
हे काय किती?
हा ना.
मला फोन केला, फोन कुठे ठेवला? फोनवरती
टाक मनीष.
सगळी शिकते आता.
तेव्हा इथं पण आहेत ना
झाले.
दोन पाच.
तुमची चांगली वाटत, आमची भजिया नाही चांगले वाटत त्याचा.
नाही भारी वाटतात देव ना, मस्त थाल्यात वाटतात.
भजिया करा आता शिल्ली मग.
थाल्यान भारी दिसतात ते सजवले तर.
बस मी जास्त नको टाकू ते.
जास्त.
चला. त्याला
बरोबर आहे का मीठ वगैरे?
भाऊ टाकला का?
हा.
बघू एकदा.
बरोबर आहे का मी?
गरम आहे खा. हम्म.
परफेक्ट. प्रेयस, स्पायसी झाले का?
मी देवाला दाखवते आधी, तू खाऊन देवाला.
दाखवला देवाला.
हो. ए पप्पाला दे.
पाहुण्यांच्या आधीच खायला बसला टेस्टिंगला. कसे झाले बघतात टेस्ट करून. कसे झाले? चांगली का? ए बापूला नाव सांगू का? सांगू का? ही घे प्लेट, प्लेट घे खाली. चला बाहेर बसू.
इथे बघा कामाचा, बघा आमचा कामाचा पोऱ्या. भांडी बिंडी घासायची असेल तर सांगा साफसफाईला. बाबू, बाबू साफसफाईला जाशील? इथे बघ, बघा किती पसारा काढलाय. इकडे गणपती बसले.
पिक्चर काढायचंय दुसरा, खलबिया 2.
पिक्चरला जायचा का?
खलबिया कॅस
अरे आता भारी आलं तो मराठी कुठला रे?
ओपन मध्ये
हा खोलून नाही काय? हा कसा करा.
नारायण आयडिया.
बघ पिक्चर ना आला.
करेल ना.
हा सीट फोड.
करेल की ना.
तर इकडे आम्ही सर्व फुलांचं आता डेकोरेशन करतो पूर्ण इकडे. पाकल्या आता मगाशी झाली सगळं.
थांबा आई, थोडा खाली तो पण टाकेल.
हा बाबू टाक.
हा, जा, टाक जा. बघ का, कसं कशी टाकतात तिकडे तिकडे.
इकडे इकडे प्रेयस काका टाकते तिथे.
हा अच्छा.
अक्षी बाजू.
बाजू.
त्यांना टाकून दे.
बस वाटतं तेवढीच हा का? मग तिथे बारायला लागते वाटतं, तिकडे तिकडे नको.
याला बघ मज्जा. ई ते कुठं प्रयास?
म्हणून उभं झालं, यालाच टाकून जाते. तिकडे नाही वाटत टाकायची.
बाबू नको.
नको बाबा.
हा हा.
उगाच हार्डवर्किंग शिकवायला यावी. हा, अक्कल येऊ दे, बुद्धी येऊन दे.
मोठी वांगी असेल.
पुढच्या वर्षी मोठी गाडी भेटून
करा पेटी द्यावं.
पार्टीचे टीचर कशाला दिले? पक्की टाकी आहे.
बघ बघ.
माझ्या सांगते.
गाडी घेऊन येईल ते. दरवाजा खोल. खोलले का? हा, चप्पल नको घालू हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. मोरया. लवकर या. मोरया. मोरया. लवकर या.
नाही नाही नाही, जाऊ दे आता, बाप्पा चालले.
चालले बाप्पा.
बाप्पाला पाय पण.
घरी चालले आता.
चालले बाप्पा.
घरी घरी त्यांचे नम्मीच चालले.
चाललं चाललं बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या.
भाऊ बोल. गणपती बाप्पा मोरया.
उंदीर मामा की
जय.
जेव्हा मम्मी ती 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 आम्ही तू काय दिस. हा, थांब थांब.
बापूला चिडव, पप्पाला चिडव. कोणाला चिडवतो तू? कोणाला चिडवतो?
कोणाला बाबा?
बापरे बापरे.
कमाल.
जायचा
नमनम काय जायचं?
KFC, KFC खायला जायचा.
जायचं.
चला मग चला.
हा, चला मग चला.
कशा खाणार? नम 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 नम.
हसते बघ. नम झाला ना. मामाची नाही गेली.
काय?
गेला गेला मामाचे. कुठे सांग पप्पा कुठे?
उतराचा बरं त्यांना बरं गाडीला मागे.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
बाप्पा चाल ना. नको जाऊ दे बाप्पा, नको जाऊ, सांग नको जाऊ. घे घे चालू कर. नो बाप्पा चाल ना, जाऊ दे पप्पाला, बाप्पाला जाऊ दे.
चालला बाप्पा.
नाही जाऊ दे बाप्पाला.
आता पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी. हा
तू इथे ये, इथे.
आता बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या. हा
साईड.
हा बाप्पा आहे
हा चाल दे.
हा बाप्पाला आजोड आजोड.
हात जोड.
करा ना आरती करा.
हो करता आरती. आरती घ्याव ना छोटीशी. घे ताट घेऊन बस. तसं आरतीचा ताट घेऊन मस्त मांडी मारून कापूर पेटव.
लढा
हा हा. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर कंठी
जय देव जय देव जय मंगळ मूर्ती ओ श्री मंगळ मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
जय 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 मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
जय देव जय देव. रत्न काचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुकाल पोटी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव.
बाय बाप्पा.
बाय. येईल ना त्याला बरं तिकडे आहे का आपण
तुला तेवढा ना आवाज दिलेला आधी. चल
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. जाऊ दे बाप्पाला. मनू अरे अरे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया गेला. जाऊन दे ना,
कुठे गेला? कुठे तिथे तिथे कुठे तिथे
जाऊन दे.
हे थोडीशी माती काढ ना.
टाटा कर.
दे त्याला पैसे दे, जा पैसे दे, जा पैसे दे. ते काकाला पैसे दे. ते बघ, ते काकाला पैसे दे. ते बघ, ते काकाला पैसे काकाला.
त्या हराची पण कुठे टाकतात? त्या हराची पण ठेवा.
तो जेवण नाही का?
पाट पाट ते पाट.
देवाचा जेवण. गेला बाप्पा गेला. आता जाऊन त्याच्या मम्मीचे गेला.
इथे आता आमचा राईस आलेला आहे. ओय! चलो. हा बा, इकडं बघ, कोक्कोला बघ, कोक्कोला बघ.
Veg rice.
कक्को. एवढा आता आम्ही मागवलाय पार्सल. मस्त पार्टी आहे आज आमची.
तो काय सूप?
Chicken chilli.
ते यात कर ना चिल्ली.
इथे मस्त सूप पियाला घेतलं आम्ही. सूप बघू शकता चहाच्या कप्पामध्ये. आणि इकडे चिकन चिल्ली.
ए बाबू बघ.
ही बाई, ही पण होती प्लेट. इकडे नूडल्स. राईस प्रेस कसं आहे?
म्हणजे त्याचा प्रॉपर राईस पण भारी असेल.
ना.
300चा वर असेल.
कशी वाटली टेस्ट? Veg, non veg? आता आमच्या रील्स चालल्यात. हे बघू कोणते कोणते फ्लेवर आहेत बाजू मानसी.
ना शुगर फ्री अंशी अँड सीताफळ बासुंदी.
कोणती पाहिजे? याला पाचवाली डब्बी दाखव अक्षय.
ब्लूबेरी ओरिओ घे माहिती मला.
ए ती घे, बाबूला ते डब्बी. आता आलोय आम्ही सर्व आईस्क्रीम घेऊन. आणि प्रेयसला जरा पण धीर नाही, तिकडेच खाली रस्त्यातच खात खात येतोय. प्रेयस, संपली का आईस्क्रीम? आहे का?
बडबडत असतं काय ना काय.
हिची फेमस आहे.
असं देतो पण काय फायदा नाही.
ए काय BMW घेतले तुझी नाही.
धक्क्यात.
नमी यम्मी असतं तर नमी नाही बाबू.
माहित आहे.
बाबू कशी आहे?
भूक आला मला.
यम्मी.